राम समर्थ श्रीराम. भाग बत्तीस. श्री महाराज नंतर येहळेगावला जाऊन तिथे तुकामाईंचं दर्शन घेऊन बरोबर एक वर्षांनी पुन्हा गोंदवल्याला परत आले. संध्याकाळची वेळ होती. आपल्या घरासमोर जाऊन त्यांनी जय जय रघुवीर समर्थ म्हटलं. ते ऐकून गीताबाई भिक्षा घेऊन बाहेर आल्या. त्यांनी गोसावी बुवांना आपल्या मुलाबद्दल विचारलं. गोसावी बुवा म्हणाले, माय, तुमचा मुलगा उद्या तुम्हाला भेटेल. त्या रात्री त्यांनी मुक्काम मारुतीच्या मंदिरामध्ये केला. दुसऱ्या दिवशी पहाटे चिंतूबुवा बहिर्दिशेला चाललेले होते. त्यांना महाराजांनी नावानी हाक मारली. चिंतूबुवा जरा चपापले, पण लहानपणच्या एक दोन खुणेच्या गोष्टी सांगितल्यानंतर श्री महाराजांच्याबद्दल त्यांची खात्री पटली आणि बाहेर जाऊन आल्यावर रावजींना कळवावं म्हणून लगबगीने गेले. इकडे महाराज पुन्हा आपल्या घरासमोर आले आणि जय जय रघुवीर समर्थ असं म्हणाले. गीताबाईंनी काहीतरी भिक्षा घालायला आणली तेव्हा ते म्हणाले, माय, ही भिक्षा मला नको. उतरंडीच्या कोपऱ्याला घट्ट दह्याची दगडी आहे, ती आणून दे. लहानपणी महाराजांना घट्ट दही फार आवडायचं आणि म्हणून त्यांच्यासाठी गीताबाई दगडीमध्ये रोज दही लावून ठेवीत असत. गीताबाई चड्डीशी घरात गेल्या. त्यांनी ती दह्याची दगडी बाहेर आणली आणि मोठ्या कौतुकाने महाराजांच्या समोर केली. पण ती न घेता महाराज आपल्या आईकडे पाहून नुसते हसले. त्याबरोबर तिने एकदम त्यांना ओळखलं आणि त्यांच्या गळ्याला कडकडून मिठी मारली. माझा गणू मला भेटला, गणू भेटला मला माझा, असं म्हणून आईच्या डोळ्यांना धारा लागल्या. माझी आई मला भेटली म्हणून मुलाच्याही डोळ्याला पाणी येत होतं. ही गडबड ऐकून रावजी तिथे आले. महाराजांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. इतक्यात चिंतूबुवा आले. घरातील सर्व मंडळी जमली आणि जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण पसरलं. नऊ वर्षांनी महाराज आपल्या घरी परत आले होते. त्यामुळे सर्वच जण सारखे त्यांच्या भोवती भोवती राहून त्यांना अनेक प्रश्न विचारायचे. बालपणचे सारे मित्र भेटायला आले, त्यांचं कौतुक करू लागले. गीता महिला तर त्यांना कुठे ठेवू आणि कुठे नाही असं होऊन गेलं. महाराज कुठे आहेत, काय करीत आहेत हे पाहण्यासाठी त्या अधूनमधून बाहेर येऊन जात. महाराजांचे बालमित्र त्यांना प्रवासवृत्त विचारायचे आणि प्रवासामध्ये पाहिलेल्या गमती जमती एकदा ते सांगू लागले की रावजींच्या सकट घरातील सर्व मंडळी ऐकायला येऊन बसायची आणि गोष्ट सांगता सांगता रात्रसुद्धा संपून जायची.
लिंगोपंतांना जाऊन दहा बारा वर्षच झाली असल्याने ते लोकांच्या स्मरणातून गेले नव्हते. म्हणून पंतांचा नातू मोठा साधू होऊन गोंदवल्याला परत आला आहे अशी वार्ता जिकडे तिकडे पसरली आणि आजूबाजूच्या गावांमधलेही शेकडो लोक महाराजांच्या दर्शनाला येऊ लागले. जो जो मनुष्य भेटायला यायचा त्याला त्याच्या परी खूण पटायची, पण भगवंताच्या नामाचं महत्त्व त्याला सांगून श्री महाराज प्रत्येकाच्या अंतःकरणाला समाधान देत असत. थोड्याच दिवसात ज्याच्या त्याच्या तोंडी त्यांचं नाव झालं आणि त्यांची लोकप्रियता भराभर वाढू लागली. भेटायला येणाऱ्या मंडळींची संख्या जेव्हा फार वाढली तेव्हा घरामध्ये जागा लहान आणि गैरसोयीची वाटू लागली. शिवाय महाराज आपल्या वडिलांशी फार मर्यादेने वागत, तेव्हा त्यांच्यासमोर लोकांनी आपल्या पाया पडणं योग्य नाही असा विचार करून घरासमोरच्या विठ्ठल मंदिरामध्ये त्यांनी आपला मुक्काम हलवला आणि मंदिरासमोर मोठा ओटा बांधून त्यावर महाराज बसू लागले. महाराज गोंदवल्याला परत आल्याची वार्ता कळताच खातवळलाही ती वार्ता पोहोचली आणि थोड्याच दिवसांनी त्यांचे सासरे त्यांना भेटायला आले. रावजींनी त्यांना चार पाच दिवस ठेवून घेतलं. मुलीला गोंदवल्याला पाठवण्याचा प्रश्न एक दिवस निघाला तेव्हा महाराज त्यांना म्हणाले, आपण त्रास घेण्याचं कारण नाही, मी स्वतः लवकरच तिकडे येणार आहे, तेव्हा परत येताना माझ्याबरोबर मी तिला घेऊन येईन. श्री महाराजांचा वेश अजून तसाच, म्हणजे कौपीन, विभूती, जटा, दाढी, हातात माळ, कुबडी, पायी खडावा असा. गोंदवल्यातील लोक आणि इतरे जन अजून त्यांना गणूबुवा अशीच हाक मारत. श्री महाराजांचा व्याप दिवसेंदिवस वाढू लागला. तालुक्याचे अधिकारी देखील त्यांना मानू लागले, त्यांच्या दर्शनाला येण्याची इच्छा करू लागले. या गोष्टीचं त्यांच्या काही आप्तजनांना मात्र आता वैषम्य वाटू लागलं. त्यांना वाटलं की गणूने बैराग्याचा वेश धारण केल्यामुळेच लोक त्याला फसतात आणि मानतात, तेव्हा हा वेशच उतरवला पाहिजे आणि त्याला चार चौघांप्रमाणे साधा गृहस्थाश्रमी बनवला तर हे साधूपणाचं जे बंड आहे ना ते आपोआप मोडेल. म्हणून एके दिवशी संधी साधून जटाभार उतरवण्याची गोष्ट चिंतूबुवांनी महाराजांपाशी काढली. त्यावर श्री महाराज लगेच म्हणाले, जटाभार उतरायला माझी काहीच मुळीच हरकत नाही, पण त्याच्यासाठी होम हवन अन्न संतर्पण अशी मोठी सांगत आहे, तिला फार खर्च येईल. त्या मंडळींनी स्वतः खर्च करण्याचं कबूल केलं आणि महाराजांनी तो विधी करायला आपली संमती दिली. मग काही दिवसांनी शास्त्रोक्त पद्धतीप्रमाणे होम हवनादी सर्व विधी होऊन श्री महाराजांचा जटाभार उतरवला गेला. बरेच दिवसात झाले नव्हते इतकं विपुल अन्नदान या निमित्ताने महाराजांच्या घरी झालं.
या प्रसंगी महाराजांचे सासरेही आमंत्रणाहून आमंत्रणावरून मुद्दाम गोंदवल्याला आलेले होते. तेव्हा एक दिवस गीताबाईंनी महाराजांपाशी सुनबाईला घेऊन येण्याची गोष्ट काढली. त्यांनी खातवळला जाण्याचं लगेच कबूल केलं आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळी सासऱ्यांच्या बरोबरच ते गेले. ते आल्याचा खातवळ येथील सर्व मंडळींना फार आनंद झाला. गेल्या वर्षी मारुतीच्या मंदिरात आपण त्यांनाच त्यांच्याचबद्दल प्रश्न विचारला होता याची आठवण होऊन सासूबाई लाजेनी चूर होऊन गेल्या. दहा वर्षानंतर दृष्टीला पडणाऱ्या आपल्या सौभाग्याला किती पाहू आणि किती नाही असं सरस्वतीबाईला म्हणजे महाराजांच्या कुटुंबाला झालं. आणि महाराज स्वतः आपल्याला नेण्यासाठी आलंय आले आहेत या विचाराने परमानंद झाला. खातवळला अनेक लोक त्यांचे दर्शन घेऊन गेले. तिथे चार दिवस राहून श्री महाराज आपल्या कुटुंबाला घेऊन गोंदवल्याला परत आले. बैरागी वेशाचा त्याग करून मुंडन केल्यानंतर श्री महाराज अगदी निराळेच दिसू लागले. त्यांनी गृहस्थाश्रमी वेशाचा स्वीकार केल्याचा सर्वात जास्ती आनंद जर कोणाला झाला असेल तर तो त्यांच्या आईबापांना. आपल्या मुलाच्या डोक्यातलं बैरागीपणाचं वेड गेलं, आता तो प्रपंचात लक्ष घालील असं त्यांना म्हणजे विशेषतः गीताबाईंना वाटलं होतं आणि त्यांच्या जीवाला शांती आली. महाराजांनी आपल्या वागण्यातही थोडा बदल केलाच होता. त्यांचं उठणं बसणं घरात जास्ती वेळ होऊ लागलं आणि त्यामुळे घरातल्या मंडळींना सुद्धा ते पहिल्यापेक्षा जास्त आपल्यातले वाटायला लागले. अशा रीतीने महाराजांचा गृहस्थाश्रम सुरू झाला. त्या काळाची दिनचर्या पहा कशी असे. पहाटे पाच साडेपाचला उठून सहा वाजेपर्यंत ते शौचमुखमार्जन आटोपीत असत. पुढे प्रथम विठोबा रखुमाईचं दर्शन घेत आणि आईबापांच्या पाया पडत. नंतर काकड आरती करून थोडंसं भजन करीत. भजनाला काही मंडळी जमत म्हणून मग रोज थोडंसं दासबोधावर निरूपण करीत. इतकं होईपर्यंत आठ वाजून जायचे. पुढे दर्शनासाठी आलेल्या लोकांच्या अडचणी ऐकून प्रत्येकाचं समाधान ते करायचे. त्याला रोज दोन तीन तास लागत. अकरा साडे अकराच्या सुमाराला स्नान आणि संध्या करून देवाला तुळशीपत्र व्हायचे. पुढे जेवण व्हायचं आणि त्यानंतर तास दोन तास विश्रांती घ्यायचे. दुपारी तीन वाजता विठोबाच्या मंदिरामध्ये पोथी वाचायला बसायचे. त्यामध्ये मुख्यतः नाथ भागवत, अध्यात्म रामायण, तुकोबांची गाथा आणि तुलसी रामायण या ग्रंथावरच विवेचन चालायचं. प्रपंचात राहून भगवंताचं नाम घेतलं असता आपण कृतार्थ होतो हा त्यांच्या सांगण्याचा मुख्य मुद्दा असायचा. सर्व संत ही एकच गोष्ट अशी सांगतात हे फार कुशलतेने ते दाखवायचे. रात्री फराळ झाल्यावर मोठ्या प्रेमाने ते भजन करायचे आणि मग देवाची आरती करून आईबापांना नमस्कार करून अकरा वाजता निजायला जायचे. श्रीराम समर्थ श्रीराम.